नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? मस्त राहा. शेतकरी आपण, चेहऱ्यावरती आनंद ठेवायचा नेहमी, ते पण कसं राहायचं थाटात. चला तर मित्रांनो, मग आज आपण चॅनलवरती बघूया उन्हाळा. म्हणजे उन्हाळा अजून पुढे, पण आत्ताच उन्हाळा सुरू झाला. म्हणजे पाण्याची पातळी दिवसेंदिवस कमी होत चालली, त्याच्यावर बघूया. सगळीकडे चांगला पाऊस झाला, पण आमच्या भागाकडे तेवढा चांगला पाऊस झाला नाही. थोडा कसा बीस पाऊस होता, त्या पावसावरती जेवढं पीक आलेलं ते आलेलं आहे. पण आता पाणी द्यायचा हा मोठा प्रश्न आहे. विहिरीची पातळी तर दिवसेंदिवस कमी होत चालली. चला आता तर रानातले सीताफळ खाऊया, म्हणजे पिकले असेल तर खाऊया, हिरवी काय खाता येणार नाहीत. चला तर मग आपण आलो आता झाडाच्या खाली, बघूया एखादं चांगलं गावठी का सीताफळ ते गावलं तर नक्की खाऊया. तुम्ही पण खावा, म्हणजे तुम्हाला घरी तुमच्या असेलच, खावा नसेल तर विकत पण भेटतो कुठं पण. चला बघूया. एक पण नाही राव, आतमध्ये बघूया अजून. आज कसं काय सापडे ना काय माहिती, रोज एक दोन सापडतंय, पण कोणतरी सकाळी येऊन गेलेला आहे त्याच्यामुळंच सापडे ना ते. बघूया. मित्रांनो आता विहिरीवरती, आता तुम्हाला वेगळं वाटत असेल काहीतरी, हा विहिरीचं काय बघायचं, आमच्याकडे विहिरी नाहीत का, आम्ही विहिरी कधी बघितल्या नाहीत का? विहिऱ्या सगळीकडे असतात, सगळीकडे पाण्यासाठी साठवून ठेवण्यासाठी, पुन्हा पाणी एखादं येण्यासाठी ते एक साधन म्हटलं तरी मी काय हरकत नाही. पण मित्रांनो तुमच्या विहिरी आता काटाला असतात, काटाला म्हणजे पूर्ण भरून, पण आमच्या विहिरी पूर्ण तळाला. एवढाच तुमच्यातले आणि आमच्यात फरक आहे. बघा मित्रांनो, हे विहीर आहे आणि ही विहिरीची पातळी. आता मित्रांनो तुम्हाला समजत असेल, बघा अशी अवस्था आहे विहिरीची. गार सावलीत भारी वाटतंय ना बसायला लिंबाच्या झाडाखाली. बघा हे लिंब आहेत, भारी वाटतं उन्हामध्ये गार. कुठली इशी घेऊन बसला राव तुम्ही, एवढं गार गार भेटतं ना, मस्त वाटतं रानामध्ये बसायला. कधीतरी बसा तुम्ही, बसला तर कमेंट करा बघू तुम्ही पण बसलाय का बघूया ते, आणि कसा अनुभव आहे कसा मुवमेंट आहे ते पण शेअर करा मित्रांनो, मस्त वाटतंय मित्रांनो. खूप उन्हाळा अजून खूप लांब आहे. आता बघूया हेच पाणी आपण कशाला वापरतो, ते कशाला यूज करतो ते पाणी, ते बघूया. म्हणजे ह्या पाण्यावरती काय जगतंय, काय येतंय आणि काय आहे ते, चला बघूया ते पण. मित्रांनो तुम्हाला तर माहितीच आहे, खेडेगाव म्हटलं की नाही सगळे असं काहीतरी करायला लागलं का सगळे वेडे समजतात. अरे काय वेडे करायला लागले काहीतरी, हे धरते काय करते काय. आता मी एवढं बनवतो ना, कोणी बघितलं की नाही त्यांच्यामध्ये एकच असं वाटतंय, अरे हे काय करते येडं, काहीतरी घेतलंय लांब लाकडासारखं काहीतरी आणलंय, त्यानं लावतंय, वायर काय जोडतंय, काय करतंय. पण त्यांचा मागचा उद्देश असा आहे की त्यांना म्हणजे हे टेक्नॉलॉजी वगैरे आली नवीन, आपण काहीतरी करतोय, ह्या असल्या गोष्टी त्यांना माहिती नाहीत. म्हणजे त्यात कधी माहितीच नसल्यामुळे त्यांना गोष्टीचा तेवढा काय अनुभव नाही आहे. जे बाकीच्या गोष्टी सगळ्याच अनुभव आहे, सगळ्याला हुशार आहेत, पण असल्या गोष्टी त्यांना काय थोडासा अनुभव नाही आहे. त्याच्यामुळे मी असं नाही म्हणत की चुकीचं आहे ते, मग त्यांना पण सांगतो बाबा हे असं आहे, ह्याच्यासाठी यूज करतो, ह्यासाठी करतो. पण जे करतात ना भारी वाटतंय, दुसरं काय नाही. मित्रांनो ही चार याचा उपयोग तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला दाखवतो, चला बघूया ते काय येते. मित्रांनो हे आता हे तर जरा थोडंसं गवत आले त्याच्यामुळे नाही दिसणार व्यवस्थित, तरी पण दाखवतो. ह्याला एक मोर बोलतात, मोर. हे पाण्यासाठी यूज केलं येतं. इथून जे तर पाणी येतं का ना पावसाळ्यामध्ये वगैरे, हे भरून येतं चार वरनं रानातून पाणी येतं गोळा होऊन, ते इथून येतं. आणि इथे एक मित्रांनो ह्या भागाला इथे एक पाणी जाण्यासाठी एक जागा येते, त्या जागेतून पाणी हे ह्यात जातं. तुम्हाला जरा बघताना बोर होत असेल, काहीतरी बडबड बडबड करतो मित्रा शेतकरी, शेतीविषयी तुम्हाला सांगणार, जे मला वाटतं, जे आहे तेच दाखवणार, की काय दुसरं कॉमेडी कुठं काहीतरी दुसरं वेगळं केलं असं नाही. जे करतो ना तेच तुम्हाला दाखवतो आणि जे रिअल दाखवतो, फेक नाही आहे काही. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो ज्वारीमध्ये. आपण ज्वारी बघूया कसे आले ते, काय आले ते. आणि जे तुम्हाला विहिरी दाखवली, ज्या विहिरीमध्ये पाणी होतं तेच पाणी ज्वारींना आता द्यायचं चालू आहे, पाजायचं चालू आहे. थोडंसं पाणी तरी पण पाणी द्यावं लागतं की जनावरांचा थोडासा विचार करावं करूनच थोडंसं पाणी द्यावं लागतं. ते पाणी द्यायला लागलो आहे, ते पण तुम्हाला दाखवतो कसे आले काय आले ते, ते पण बघा. व्हिडिओ थोडासा वेगळा वाटेल पण जरा मनाला भारी वाटतं. आपण शेतकरी, वावर आहे तर पावर आहे. मित्रांनो, आता तुम्ही बघितला ज्वारी ही अशी आणि हे अशी वाळलेली दिसते का मित्रांनो. हे पाणी कमी आणि रोग थोडासा यावर्षी ज्वारीवर पण आहे, त्याच्यामुळे असे आज झाले. तुम्हाला अजून एक दाखवतो बघा मित्रांनो. औषध तर मारायचं कशा कशाला, मक्काला रोग, ज्वारीला रोग, हरभरा रोग, तूर रोग, द्राक्षी, डाळिंब. शेतकऱ्याने मारायचं तर कशाला. हे दिसते का नाही सगळी ज्वारी? आता मित्रांनो पाण्यामुळे सुकले हे, आता हे वाळ चालले हो का, पाणी नाही त्याच्यामुळं ना पूर्ण सुकले. आणि जे पाणी दिले ना ते मात्र हिरवेगार आहे आणि जे पाणी नाही ना ते सुकले. मित्रांनो, पाणी देण्याचं पण काय नाही, पाण्याचं वाढ ही कमीच आहे. पण आता उन्हाळ्याचा पण थोडासा विचार करावा लागतो ना, थोडंसं पाणी द्यायचं चालू आहे ते पूर्ण चांगले आहे. आणि ज्याला पाणी दिलं नाही ना ते पूर्ण सुकत आले मित्रांनो. मित्रांनो, ही ज्वारी त्याच्यातली ह्या प्लॉटमधली पण चांगली आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नाही आवडला तरी पण ज्वारीकडे बघून थोडं करा. धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा आवडला ते कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि तुमचं प्रेम हे असंच राहू द्या आणि तुमच्यासाठी मी असंच गावाकडची सगळ्या गोष्टी दाखवत राहीन. धन्यवाद.